2 दिवसांचा नगरमधल्या मुक्कामानंतर श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे निघाली आहे. अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धराम सलीमठ तसेच हमाल मापाडी संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांच्या हस्ते पादुकांची महापूजा करून भक्तिमय वातावरणामध्ये विठ्ठलाचा गजर करत अहमदनगरमधून पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. गेल्या 2 दिवसामध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा या देखील या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. विशेष म्हणजे या वारीमध्ये 50,000 वारकरी सहभागी झाले असून 45 उपदिंड्यांचा समावेश आहे. तसेच 27 दिवसांचा प्रवास करून ही पालखी पंढरपूरमध्ये दाखल होणार असून अहमदनगरमधून या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालंय. यावेळी मार्केट हमाल मापाडी संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले. 2 दिवसांचा नगरमधल्या मुक्कामानंतर श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही पंढरपूरकडे निघाली आहे. अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धराम सलीमठ तसेच हमाल मापाडी संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांच्या हस्ते पादुकेची महापूजा करून भक्तिमय वातावरणामध्ये विठ्ठलाचा गजर करत अहमदनगरमधून पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. गेल्या 2 दिवसामध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा देखील या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. विशेष म्हणजे या वारीमध्ये 50,000 वारकरी सहभागी झाले असून 45 उपदिंड्यांचा समावेश आहे. तसेच 27 दिवसांचा प्रवास करून ही पालखी पंढरपूरमध्ये दाखल होणार असून अहमदनगरमधून या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालंय. यावेळी मार्केट हमाल मापाडी संघटनेचे अध्यक्ष अविनाश घुले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, पाहूयात.
जिल्हा प्रशासनाने खूप मदत केली, मार्केट कमिटीने आम्हाला खूप मदत केली आणि व्यापारी बंधूंनी, सर्व दानशूर लोकांनी या दिंडीसाठी सगळ्यांचा सहभाग, त्याच्यामुळं ही दिंडी आम्हाला इथं चांगल्या पद्धतीने स्वागत करण्यात आलं आणि आता दिंडी पंढरपूरच्या दिशेने मार्गक्रम करत चाललेली आहे. रामकृष्ण हरी.